समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मकर राशीच्या जातकांना नूतन वर्षातील हा प्रथम महिना जानेवारी महिना कसा राहणार आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना या नवीन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि त्याचबरोबर या महिन्यात येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सुद्धा मंगलमय अशा शुभेच्छा देते आणि आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करते. तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार तुम्हाला काही माहिती हवी आहे, व्यवसाय कुठला करावा, नोकरीचे योग कसे आहेत, शिक्षण कुठल्या पद्धतीने घ्यावं, कुठल्या साईडने शिक्षणास सुरुवात करावी, या सगळ्या गोष्टींची माहिती हवी आहे. त्यासाठी माझा संपर्क क्रमांक मी दिलेला आहे, नक्की जाऊन पहा. त्यावरती व्हॉट्सअपवरती तुम्ही तुमची माहिती पाठवा आणि माहिती समजून घेऊ शकता. लग्न कुंडलीनुसार आपण माहिती नक्कीच अगदी अचूक आणि योग्य पद्धतीने समजून घेऊ शकतो आणि त्या आधारे तुम्ही तुमच्या करिअरला सुरुवात करू शकता. सुरुवात करूयात राशी कुंडलीनुसार माहितीस नुसार माहिती घेतोय. सर्वात प्रथम समजून घेणार आहोत लग्नस्थानाची स्थिती काय आहे. लग्न शनिदेव ज्यांचं गोचर शुक्रयुक्त धनस्थानात होतंय, त्यामुळे हा महिना थोडासा आनंदी, स्वच्छंदी, एखाद्या कार्यासाठी वेळ देणारा किंवा पर्यटनाची संधी उपलब्ध करून घेणारा आणि त्या माध्यमातून आनंद प्राप्त करून देणारा असा राहणार आहे. तुमची मकर रास आहे, कायमस्वरूपी तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल व्यस्त व्यग्र करणारी शनिदेवांची स्थिती असते किंवा तुम्हाला त्या गोष्टीमध्ये व्यथित करणं, चिंतित करणं असेही काहीसे अशुभ फळ शनी महाराज देत असतात. परंतु हा महिना स्वच्छंदी आनंद प्राप्त करून घेण्यासाठी उत्तमच असा आहे. राशी कुंडलीतील धनस्थानावर आपण गुंतवणुकी पाहतो. या महिन्यात गुंतवणुकी करायच्या तर करू की नको असा ज्यांचा प्रश्न आहे त्यांच्यासाठी सांगू इच्छिते, तुम्हाला या महिन्यामध्ये गुंतवणुकीची संधी निर्माण होऊ शकते आणि त्यातनं लाभही प्राप्त होऊ शकतो. कारण लग्नस्थानाचे अधिपती शनिदेव धनात्न गोचर करतायत आणि त्यांच्यासोबत शुक्र महाराज आहेत, त्यामुळे तुम्हाला आर्थिक नियोजन लागू शकतं आणि गुंतवणूक केलेली योग्य ठरू शकते. राशी कुंडलीतील तृतीय भावाकडे जाऊयात. तिसरं घर प्रवासाचं आहे, पर्यटनाचं आहे आणि भावंडांच्या सौख्याचं आहे. या तिन्ही गोष्टीसाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. या ठिकाणी मीन रास येते आणि त्याच ठिकाणी राहुदेव आहे, त्यामुळे राहुदेव तुम्हाला नेम फेमच्या बाबतीमध्ये उत्तम संकेत आणतील. तुम्ही युट्यूबर असाल किंवा एखाद्या सामाजिक कार्यामध्ये कार्यरत आहात तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम योग आहे. तुमची ओळख समाजापर्यंत घेऊन जाण्यासाठी नक्कीच राहुदेव तुम्हाला मदत करू शकणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी गुरुदेवतेची रास आहे, गुरूंचं गोचर वृषभेतनं होतंय, गुरुदेवतेचं गोचर वृषभेतनं होतंय, त्यामुळे तुम्हाला नक्कीच हा योग येऊ शकतो आणि प्रवासाचे योग, पर्यटनाचे योग या महिन्यात येऊ शकतात. भावंडांच्या समवेत एखादा निर्णय घेणं किंवा त्यांच्यासोबत काही अंशी वाद कलह होता तो संपुष्टात येणं, पुन्हा एकी होणं, या सगळ्या गोष्टी सुद्धा तुम्हाला या महिन्यात अनुभवास येणार आहेत. राशी कुंडलीतील चतुर्थ भावाकडे जाऊयात. या ठिकाणी मेष रास आहे आणि मंगळाचं गोचर मंगळाचं गोचर हे सप्तमातनं होत आहे, नीच राशीतनं. केंद्रस्वामी केंद्रस्थानातच गोचर करणं अतिशय शुभ संकेत असतात, पण नीचेतनं आहेत. त्यामुळे वास्तू ज्यांना खरेदी करायची, वाहन खरेदी करायची त्यांच्यासाठी हा महिना संमिश्र आहे एकवीस तारखेपर्यंत. एकवीस तारखेनंतर तुमचं लोनचं काम वगैरे मार्गी लागू शकतं, कारण तुमच्या षष्ठातनं मंगळदेव गोचर करतील, त्यामुळे तुम्हाला विशिष्ट फायदा तो होऊ शकतो. एकवीस तारखेपर्यंतची स्थिती मध्यम स्वरूपात आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण मातृसौख्य पाहतो. मातृसौख्य सुद्धा उत्तम मिळणार आहे. पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचवं घर शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाचं आहे. पाचव्या घराचे अधिपती रविदेव यांचं गोचर धनुराशीतनं होत आहे. अगदी उत्तम योग आहेत. शिक्षणासाठी हा महिना उत्तम आहे. फॉर्म फिलअप करायचा आहे, नवीन ऍडमिशन घ्यायचं आहे, गायन, वादन, नृत्यकला या संदर्भातलं शिक्षण घ्यायचंय, नक्कीच घेऊ शकता. कायद्याचं शिक्षण तुमचं घेत तुम्ही घेत आहात, त्यामध्ये तुमचं शिक्षण पूर्ण होत आलेलं आहे. प्रॅक्टिस सुरू करायची आहे, त्यासाठी सुद्धा उत्तम शुभ संकेताचा हा महिना आहे. मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण सुरू आहे, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम योग आहेत, परंतु थोडीशी प्रयत्नांची जोड तुम्हाला द्यावी लागेल या महिन्याच्या एकवीस तारखेपर्यंत. तदनंतर उत्तम स्थिती आहे. त्याचबरोबर संतती सौख्य सुद्धा या महिन्यात भरभरून प्राप्त होईल. राशी कुंडलीतील षष्ठाकडे जाऊया. सहावं घर रोग आणि हितशत्रूंचं आहे. या महिन्यामध्ये हितशत्रूंचा त्रास फार मोठ्या प्रमाणात जाणवणार नाही, काळजी चिंता नसावी. रोगाच्या संदर्भात विचार केला तर ॲलर्जीचा प्रॉब्लेम या महिन्यात होऊ शकतो. त्वचा विकार उद्भवून येऊ शकतात. विशिष्ट काळजी आरोग्यासाठी तुम्हाला घ्यायची आहे, पण ती बावीस तारखेपर्यंत. तदनंतर मात्र उत्तम स्थिती आहे. आरोग्याच्या तक्रारी कमी झालेल्या दिसून येऊ शकतात. सप्तम भावावरून आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो. या दृष्टीने विचार केला तर तुमच्या जोडीदाराची साथ सोबत तुम्हाला या महिन्यामध्ये मध्यम स्वरूपात आहे. काही अंशी मतवैचारिकता होऊ शकतात, पण ही कुस्थिती येणाऱ्या महिन्याच्या अठ्ठावीस तारखेपर्यंत राहू शकते. त्यामुळे हा संपूर्ण महिना अठ्ठावीस तारखेपर्यंत विचारांची देवाणघेवाण करताना किंवा निर्णय सांगताना थोडीशी काळजी घ्या. समोरच्याचं म्हणणं ऐकून घ्या. एक पटकन चिडणं किंवा व्यक्त होणं या गोष्टी टाळायच्या आहेत. म्हणजेच तुम्हाला हा संपूर्ण महिना त्यांचं साथ सोबत आणि त्यांचं सहकार्य तुमच्या कार्यामध्ये नक्कीच मिळू शकेल. राशी कुंडलीतील भागीदारीचे स्थान हे सप्तम स्थान आहे, त्यामुळे पार्टनर सोबत जुळवून घेताना काही अंशी तफावत नक्कीच होऊ शकते. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्य आणि शुभ संकेताचं हे नववं घर, आध्यात्मिक प्रगतीचं नववं घर. या महिन्यात थोडीशी आध्यात्मिक उपासना तुमच्याकडनं होऊ शकते. एखादं पारायण करणं किंवा एखाद्या ठिकाणी पर्यटन स्थळी भेट देणं, आध्यात्मिक स्थळाला भेट देणं या गोष्टी तुमच्याकडनं होऊ शकतात या महिन्यामध्ये आणि त्यातनं आनंद प्राप्त होऊ शकतो, परमानंद प्राप्त होऊ शकतो. आध्यात्मिक प्रगती उत्तम झाल्यामुळे तुम्ही तुमचं मन स्थिर करू शकणार आहात. साडेसातीतनं जाताय, थोडंसं टेन्शन आहे काही गोष्टीचं किंवा सतत वाद होतात एखाद्याशी किंवा एखाद्याची साथ सोबत मिळत नाही, या सगळ्या गोष्टीतून तुम्ही जाताय. मार्चपर्यंतचा हा कालावधी आहे, परंतु त्यातनं थोडीशी राहत म्हणू किंवा त्यातनं थोडीशी सोडवणूक म्हणू तुम्हाला या महिन्यात मिळू शकते. त्यासाठी तुम्ही आध्यात्मिक उपासना आणि मेडिटेशन नक्कीच करू शकता.
राशी कुंडलीतील नवम स्थानावरून आपण नोकरीचे योग सुद्धा पाहतो. त्या दृष्टीने विचार केला तर नोकरीचे सुद्धा शुभ संकेत या महिन्यात आहेत. प्रयत्न करा, या महिन्याच्या बावीस तारखेपर्यंत तुम्हाला नोकरीची मिळण्याचे योग उत्तम आहेत. अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार नोकरीचे योग कसे आहेत आणि त्या माध्यमातून तुम्हाला प्रयत्न कधीपासून करायचे, काही उपासना करायची काही, या सगळ्या गोष्टी समजून घेऊ शकता. आपण व्यवसायाचे योग पाहतो. या ठिकाणी असणारी तूळ रास आणि त्याचे अधिपती शुक्रदेव जे धनात्न गोचर करतात, त्यामुळे व्यवसायातनं लाभप्राप्ती आणि धनसंचय होणं हे शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात आहेत. बिझनेस कोणता करावा, कुठल्या महिन्यात सुरुवात करावा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घ्यायची असेल तर तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं आवश्यक आहे. राशी कुंडलीनुसार जो आहे तो व्यवसाय उत्तम चालेल का एवढंच आपण पाहू शकतो. तर त्या अनुषंगाने विचार केला तर धनप्राप्ती, लाभप्राप्ती या महिन्यात आहे. त्यामुळे तुमचा व्यवसाय ह्या महिन्यात उत्तम उच्च स्तरावरती तुम्ही घेऊन जाऊ शकता. तुम्ही पार्लर व्यावसायिक आहात, तुमच्यासाठी उत्तम संधी आहे. दोघीत मिळून एखादा नवीन व्यवसाय सुरू करताय जो गारमेंट संदर्भातला आहे, तर त्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. महिला वर्गाने नक्कीच तुम्ही या महिन्यात प्रयत्न करू शकता. त्याचबरोबर त्यातनं मिळणारं जे उत्पन्न आहे, लाभ आहे, त्या लाभातनं तुम्ही एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने उत्तम स्थिती तुम्हाला संपूर्ण महिनाभर लाभत आहे. कुंडलीतल्या व्ययस्थानावरून आपण खर्चाचे योग पाहतो. तर हा महिना थोडासा खर्चिक पण आहे. या महिन्यात खर्च सुद्धा होऊ शकतो, कारण या ठिकाणचे अधिपती गुरुदेव ज्यांचं गोचर वृषभेत होत आहे, त्यामुळं तुमच्या स्वतःसाठी काहीतरी खरेदी करावं, काहीतरी घ्यावं अशी इच्छा निर्माण होऊ शकते आणि त्या माध्यमातून खर्च होऊ शकतो. हा संपूर्ण महिनाभर महिला वर्गाने विशिष्ट काळजी घ्यायची, खर्चावरती नियंत्रण कसं राहील. पुरुष वर्गासाठी हा महिना संमिश्र आहे. त्याचबरोबर ज्यांना विवाह करायचा त्याच्यासाठी योग कसे आहेत ते पाहूयात. वृषभ राशीतनं गुरुदेवतेचं गोचर सुरू आहे, म्हणजेच तुम्हाला पाचवा गुरु सुरू आहे. पाचव्या गुरुमध्ये विवाहाचं कार्य संपन्न होतं. निश्चित तुम्हाला विवाहाच्या कार्यामध्ये यश मिळू शकतं. त्यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून पहा, त्यामध्ये योग कसे सुरू आहेत. त्यात जर योग सुरू असतील तर नक्कीच तुमचं कार्य सिद्धीला घेऊन जाण्यासाठी गुरुदेवतेची कृपा. उपासनेकडे जाऊयात. उपासना कोणती करायची? या महिन्यामध्ये मकरेतनं रविदेव गोचर करतील. तुमच्या लग्नस्थानातनं रविदेवांचं गोचर होणार आहे. तदनंतर मात्र थोडंसं संमिश्र स्थिती निर्माण होऊ शकते. आत्मविश्वास प्राप्त होतो, पण एखादा निर्णय घेताना द्विधा मनस्थिती सुद्धा होऊ शकते. म्हणून या संपूर्ण महिनाभर मारुती स्तोत्राचं पठण करणं, रामरक्षेचं पठण करणं या दोन गोष्टी करायच्या आहेत आणि सूर्यदेवतेला अर्घ्य देणं या गोष्टी केल्या तर नक्कीच हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी आनंदी, मंगलमय आणि शुभ संकेताचा असा होणार आहे. आज आपण समजून घेतलं मकर राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण जानेवारी महिना कसा आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात तर नक्की चॅनलला भेट द्या. चॅनलवरती महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड आहेत, वार्षिक राशीफळ आहे, मासिक राशीफळ आहे, हेही समजून घ्या. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.